शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूया आजच्या बातम्या. पहिली सर्वात मोठी बातमी येत आहे. नांदेडमध्ये देखील दिलासा मिळण्याची शक्यता. 3 सप्टेंबरला झालेल्या अतिवृष्टीमुळे जिरायती व बागायती पिकांचे 5,96,517 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. तर आता जिल्ह्यातील 83,995 शेतकऱ्यांना याचा फटका बसला होता. रक्कम जाहीर झाली आहे. आचारसंहिता असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात येणार नाही. मात्र आचारसंहिता झाल्यावर थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी देऊ. कापूस भाव 7,000 रुपये ठेवावा की विकावा, शेतकरी चिंतित. खर्च वाढला आणि भाव पडल्याने शेतकरी अडचणीत. आता जर पाहायला गेलं तर बाजारात सध्या कापसाला सर्वसाधारण 7,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. वाढलेला खर्च यामुळे या भावाने कापूस विकणे शेतकऱ्यांना परवडत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना कापूस विकावा की ठेवावा असा प्रश्न पडत आहे. रब्बी पीक कर्ज वाटपाचे बँकांना 703 कोटीचे उद्दिष्ट. शेतकऱ्यांची रब्बीच्या पेरणीची लगबग. खरीप हंगामातील पिके अतिवृष्टीमुळे बाधित झाल्याने शेतकऱ्यांचा रब्बीतून उत्पादन घेण्याचा कल आहे. शेतकऱ्यांना खरीप हंगामात बँकेकडून सार्वजनिक क्षेत्रातील राष्ट्रीयीकृत सरकारी आणि खाजगी बँकांसह DCC बँकेला 703 कोटीचे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. शेतकरी सुद्धा रब्बीच्या पेरणीची लगबग करीत आहेत. मोठी बातमी, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा जिल्हा अधिकाऱ्यांनी पीक विमा कंपनीला दिलेल्या सूचनेनुसार शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाची 25% नुकसान भरपाई देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळू शकतो.
अमरावतीतील 80 शेतकऱ्यांना सोयाबीनला मिळाला हमी दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर 8664 शेतकऱ्यांनी नोंदणी केली असली तरी आतापर्यंत प्रत्यक्षात 80 शेतकऱ्यांकडूनच 1731 क्विंटल सोयाबीनची हमीदराने खरेदी करण्यात आली आहे. बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला 6300 रुपयाचा दर मिळत आहे, तर कमीत कमी दर हा 2000 रुपये आहे. तर सरासरी कांद्याला 4150 रुपयाचा दर मिळत आहे व बाजार समिती पुणे येथे कांद्याची 10,786 क्विंटल आवक आली होती. सत्ता द्या, शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करू, फडणवीस यांची महत्त्वपूर्ण घोषणा. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीचे सरकार आल्यास शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करू अशी घोषणा केली आहे. छत्रपती कारखान्याची गाळप क्षमता 1250 मेटनवरून 5000 मेटन वाढली. माजलगावच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना होणार फायदा. आता जर पाहायला गेलं तर छत्रपती सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांसाठी वरदान ठरला असून 10 वर्षापूर्वी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक छत्रपती कारखाना आला तेव्हापासून कमी झाली आहे. प्रतिदिन 1250 मेटन गाळप असलेल्या या कारखान्याची क्षमता यंदाच्या हंगामापासून वाढली असून आता 5000 मेटन प्रतिदिन झाली आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यात आनंदाचे वातावरण आहे. बाजार समिती उमरेड या ठिकाणी कापसाची 500 क्विंटल आवक आली होती, तर कापसाला जास्तीत जास्त 7140 रुपये प्रति क्विंटलला दर मिळाला, तर कमीत कमी 6900 रुपयाचा दर मिळाला, तर सरासरी कापसाला 7050 रुपयाचा दर मिळाला.